नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि भन्नाट चवीची पालक डाळ भाजी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपल्याला प्रेशर कुकर घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये एका छोट्या वाटीने एक छोटी वाटी तुरीची डाळ घ्यायची आणि एक छोटी वाटीच आपल्याला मुंगाची डाळ घ्यायची आहे. दोन्ही डाळीचं प्रमाण आपल्याला सारखंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर घेतलेल्या डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. धुवून झाल्यानंतर आता डाळी शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमच हळद टाकून घ्यायची, एक मिडियम आकाराचा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि त्यानंतर एक जुडी पालकाची भाजी अशी छान चिरून या कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर प्रेशर कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि मिडियम आचेवर या प्रेशर कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे मी 2 ते 3 अद्रकचे तुकडे, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि थोडासा कोथिंबीर घेतला आहे. आता घेतलेले सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि या मसाल्याचं आपल्याला छान जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी मसाले ग्राइंड करून घेतले, तर बघू शकता मसाल्याचं छान असं जाडसर वाटण तयार झालं. आता ग्राइंड केलेलं हे जाडसर वाटण आपल्याला एका वाटीमध्ये काढून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घेतला आहे आणि कुकरचं झाकण उघडून घेतलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता 4 शिट्ट्यामध्ये आपली पालक डाळ छान शिजलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक विस्कर घ्यायचं आहे आणि विस्करच्या मदतीने ही पालक डाळ आपल्याला छान अशी 2 मिनटं घोटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी डाळ मी 2 मिनटं घोटून घेतली, तर बघू शकता एकदम मस्त अशी आपली पालक डाळ घोटून झाली आहे. आता या पालक डाळीला आपल्याला फोडणी घालायची, त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये 6 चमचे तेल गरम करून घेतले. आता या तेलामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, 3 ते 4 लाल मिरच्या आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 10 ते 12 शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता ही फोडणी छान मिक्स करायची आणि मिक्स झाल्यानंतर मिडियम आचेवर ही फोडणी 2 मिनटं या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. 2 मिनटं फोडणी परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे मसाल्याचं जाडसर वाटण तयार केलं होतं ते सर्व वाटण आता या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे. वाटण फोडणीमध्ये मिक्स करायचे आणि त्यानंतर आता हे वाटण आपल्याला मिडियम आचेवर 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी वाटण आता 4 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला फोडणीमध्ये मिक्स करायचा आहे आणि मिनिटभर फोडणीसोबत हा मसाला परतून घ्यायचा आहे. मिनिटभर मसाला परतून झाल्यानंतर आपण जी पालक डाळ घोटून ठेवली आहे ती सर्व पालक डाळ आता या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता ही पालक डाळ आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण वाटणामध्ये हिरव्या मिरच्या वापरल्या होते, त्यामुळे फोडणीमध्ये आपण लाल मिर्च पावडर वापरलेलं नाही. आणि बघू शकता हिरव्या मिरच्यांमुळे आपल्या पालक डाळीला सुद्धा मस्त ग्रीन रंग आला आहे. तर इथे आपली पालक डाळ आता फोडणीमध्ये मिक्स करून झाली आहे. तर बघू शकता इथे पालक डाळ थोडीशी घट्ट वाटत आहे, त्यामुळे अगदी थोडंसं या पालक डाळीमध्ये मी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आणि परत एकदा आपल्याला ही पालक डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली पालक डाळ आता मिक्स करून झाली आहे. आता या पालक डाळीला आपल्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पालक डाळीला आता उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर चमच्याने ही पालक डाळ अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता खूप कमी मेहनतीमध्ये खूप कमी सामानामध्ये अगदी चविष्ट अशी आपण पालक डाळ तयार केली आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार झालेली गरमागरम पालक डाळ एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आणि तयार केल्यानंतर ही पालक डाळ तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर माझ्या पद्धतीने अशी पालक डाळ नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.